ही निवडणूक सुरू झाली त्या दिवशीपासनं रोज मी 5-6 सभा करतो, पण कुठल्याच सभेत कुठल्या पक्षावर टीका करत नाही, कुठल्या उमेदवारावर टीका करत नाही, कुठल्या व्यक्तीवर टीका करत नाही. याचं कारण आहे, मला हे करण्याची आवश्यकता नाही आहे. मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे, कारण माझ्याकडे प्रत्येक शहराच्या विकासाचा आराखडा आहे, प्रत्येक शहराच्या विकासाची ब्लू प्रिंट आहे. मला शहर विकासाच्या या ठिकाणी मत मागायचं आहे. शहर कसं बदलेल, शहरातला गरीब आणि मध्यमवर्गीय याचं जीवनमान कसं उंचावेल, याकरता काय काय करायचं आहे, या संदर्भातला सगळा आराखडा हा मी तयार केला आहे. आणि म्हणून केलेल्या कामावर आणि पुढे आम्ही काय करणार आहोत या आधारावर एक सकारात्मक अशा प्रकारचं मत हे आपल्याकडे मागण्याकरता मी आलेलो आहे.